मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ तारदाळ कडकडीत बंद, उपोषण स्थगित. तारदाळ तालुका हातकणंगले येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास समर्थन देण्यासाठी तारदाळमधील सकल मराठा समाजाच्या वतीनं गावबंद ठेवून आपला पाठिंबा दर्शवलाय.
यावेळी अप्पर अधीक्षक समीर सिंह साळवे व शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते उपोषणकर्ते विकास खोत यांना लिंबू सरबत देऊन उपोषण स्थगित करण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटी येथे सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी तारदाळमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे विकास खोत यांचे उपोषण सुरू होतं. उपोषणाच्या आजच्या चौथ्या दिवशी सकल मराठा समाजाच्या वतीनं गावबंदची हाक देण्यात आली होती. या अनुषंगाने बुधवारी सकाळपासून आठवडी बाजारसोबतच शाळा, महाविद्यालय, व्यावसायिक सहकारी संस्था यांनी आपले व्यवहार बंद ठेवून बंदला उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.